कधीकधी आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा आपल्याला असं वाटतं की कुणीच समजत नाही, आपलं मन खूप दुखतं, आपण एकटे आहोत असं वाटतं आणि कुणाशी बोलायचंही नाही वाटत. हे एक्सपिरियन्स प्रत्येकाच्या आयुष्यात येतं, नात्यात, मित्रांमध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा करिअर स्ट्रगल्समध्ये. पण खरं तर हे टेम्पररी फेज आहे आणि यातून बाहेर येण्यासाठी इनर स्ट्रेंथ शोधणं गरजेचं आहे. मी पल्लवी. या चॅनलवर आपण पॉझिटिव्ह राहायचे उपाय, motivational videos, stress management, mental healing, work life balance आणि पर्सनल ग्रोथ यांसारख्या अनेक गोष्टींबद्दल बोलतो. आज आपण चर्चा करणार आहोत की जर आपल्याला असं वाटलं की कुणीच समजत नाही, तर त्या भावना कशा हँडल करायच्या आणि स्वतःला मेंटली स्ट्रॉंग कसं ठेवायचं. सर्वप्रथम लक्षात ठेवा की कुणी समजत नाही ही भावना खूप नॉर्मल आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात कधी ना कधी येते. हे टेम्पररी आहे, पण जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला मेंटली मजबूत राहता येतं. या काळात इमोशन्स एक्नॉलेज करणं खूप महत्वाचं आहे. राग, दुःख, निराशा हे सर्व भावना आहे आणि त्यांना दडपण्याऐवजी ओळखणं गरजेचं आहे. जर्नलिंग, मेडिटेशन किंवा ट्रस्टेड व्यक्तीशी बोलणं ह्यात खूप मदत होतं. कधीकधी आपण वाटतं की आपल्याला समजून घेण्यासाठी कोणी नाही, पण खरं तर सपोर्ट आपल्या भोवती आहे, कदाचित मित्र, परिवार किंवा मेंटोर रूपात. फक्त आपण त्यांना सीक करावा लागेल. मी स्वतःच्या अनुभवातून सांगू शकते की एखाद्या मानसिक टफ फेजमध्ये मला असं वाटत होतं की मी एकटी आहे, पण जेव्हा मी ट्रस्टेड मित्राला ओपन केलं तेव्हा रिलीफ मिळालं आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं पर्स्पेक्टिव्ह बदललं. हे दाखवतं की कोणी समजत नाही असं वाटणं खरोखर सत्य नसतं. कधी ना कधी आपण कोणाला आपल्या भावनांशी जोडायला हवं. मनावरचा भार हलकं करण्यासाठी सेल्फ टॉक आणि सेल्फ कम्पॅशन खूप महत्वाचं आहे. स्वतःशी असा संवाद ठेवा की मी भावनिकरित्या स्ट्रगल करत आहे, पण मी स्ट्रॉंग आहे. ही फेज टेम्पररी आहे, मी स्वतःला हँडल करू शकतो. हे पॉझिटिव्ह थॉट्स मनाला रिलीफ देतात आणि आपल्याला इनर स्ट्रेंथ बिल्ड करायला मदत करतात. कधीकधी आपण स्वतःला डिस्ट्रॅक्ट करून मानसिक एनर्जी रिचार्ज करू शकतो. म्युझिक, वॉकिंग, क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटी किंवा एक्सरसाइज हे मानसिक क्लॅरिटी आणि रिलॅक्सेशन आणतात. तसेच रिफ्लेक्शन आणि ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस देखील उपयोगी आहे. आपल्याकडे जे आहे त्यावर लक्ष देणं, स्मॉल अचीव्हमेंट सेलिब्रेट करणं हे नेगेटिव्ह थॉट्स कमी करतं आणि पॉझिटिव्हिटी वाढवतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स. कुणी समजत नाही ही भावना लगेच नाही जात. मानसिक हिलिंगसाठी टाइम लागतं. आपण Self-Care, माइंडफुलनेस, जर्नलिंग आणि रिफ्लेक्शन करून ग्रॅज्युअल प्रोग्रेस करतो, जेव्हा मन हलकं होतं आणि आपण इमोशनली स्ट्रॉंगर होतो. शेवटी लक्षात ठेवा की आपला फिलिंग व्हॅलिडेट करणं, इमोशन्स एक्नॉलेज करणं, सपोर्ट सीक करणं आणि Self-Care करणं हेच आपल्याला मेंटली स्ट्रॉंग ठेवतं.
कुणीच समजत नाही असं वाटतं, हे टेम्पररी आहे. सेल्फ लव्ह, सेल्फ कम्पॅशन आणि स्मॉल स्टेप्स घेतल्यावर आपण ह्या फेजमध्येही कॉन्फिडंट राहू शकतो. आता मला तुझ्याकडून एक गोष्ट हवीये. कमेंटमध्ये नक्की सांग, शेवटचं तुला असं वाटलं की कुणी समजत नाही आणि तू त्या काळात काय केलंस? तुझ्या अनुभवातून इतरांनाही इन्स्पिरेशन मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.